राज्यात आजपासून 12वीची परीक्षा. कॉपी रोखण्यासाठी अत्याधुनिक यंत्रणेचा वापर. प्रश्नपत्रिका फुटू नये म्हणून जीपीएसचा लाईव्ह ट्रॅकिंग होणार. रश्मी ठाकरे आशा भोसलेंवर संतापल्या, सूत्रांची माहिती. खरी शिवसेना उभारण्याचं श्रेय शिंदेंना म्हटल्यानं नाराजी व्यक्त. तानाजी सावंतांची वट कामी आली. पुणे पोलिसांनी फिरवली वाऱ्याच्या वेगानं चक्र. ऋषिराज सावंतांचं विमान बँकॉकला लँड न होताच माघारी फिरलं. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक. स्थगिती देण्यात येणाऱ्या योजनांबाबत बैठकीत चर्चेची शक्यता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराजी व्यक्त करणार का याकडे लक्ष. शरद पवार, एकनाथ शिंदे आज एकत्र. एकनाथ शिंदेंचा पवारांच्या हस्ते महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार प्रदान होणार. लाडकी बहीण योजनेमुळे लाडका भाऊ योजना गुंडाळणार, सूत्रांची माहिती. खाजगी कंपन्या विद्यार्थ्यांचीही योजनेकडे पाठ.